नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मिलिंद भोई, founder president, Bhoi foundation, Pune. A R एच्या वतीने एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये पुण्यामध्ये शुभारंभ लॉन्सला जो काही आयुर्वेद महोत्सव होत आहे, मी त्याला खूप मनापासून शुभेच्छा देतो. या निमित्ताने आयुर्वेद अ, लोकांपर्यंत जास्त चांगल्या पद्धतीने पोचेल, त्याच्यातील चांगल्या गोष्टी या लोकांपर्यंत पोचतील असा मला विश्वास आहे. आयुर्वेदामध्ये जसं आजारी पडल्यानंतर उपाय सांगितले, तसं आजारी पडू नये म्हणून सुद्धा प्रिव्हेंटिव्ह मेडिकेशन सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की हे आयुर्वेदाचं वैशिष्ट्य आहे आणि prevention is better than cure या नात्याने आयुर्वेद हा आपला जगण्याचा अ, वेध असला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. या महोत्सवात मी पण सहभागी होतोय. मी एक तारखेला संध्याकाळी जी तरुण पिढी आहे, अ, आपल्या राष्ट्राची भवितव्य घडवणारी जी तरुण पिढी आहे, त्यांनी अंमली पदार्थांपासून कसं लांब राहायला पाहिजे, का लांब रा राहिलं पाहिजे, या विषयावर मी तरुणांशी संवाद साधणार आहे.